सगळं क्षेत्र 12 एकर चेक गेल्यानंतर एक पॉईंट सापडतोय पाऊस काळातही. मला वाटतं पाऊस काळा संपेपर्यंत, दिवाळीनंतर आपले प्रोजेक्ट चालू होणार आहे. तर मी सगळ्यांना सांगतोय फोन करून, ते डेली 50-60 फोन असत आहेत, सर कधी येत आहे, आत्ता जेवून जा, म्हणजे पावसात त्रास होतो मलाही तुम्हालाही. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो आज आपण आलोय कडूस, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. दादांचं नाव आहे, सांगा कुठे गेले?
आदेश देऊ.
आदेश दादा दिवटे. आणि यांचा मला जवळजवळ 5-6 महिन्यापासून कॉल होता, ते थोडं पेंडिंग राहिलं आणि आज आपण आलो इथं. आज आहे तारीख किती, 3 ऑगस्ट 2025. आणि माझ्या पाठीमागं बघू शकता, पावसाचं प्रमाण सध्या ह्या भागात कमी आहे, म्हणजे सध्या तरी पाऊस नाही आहे, पहिला होऊन गेला मेमध्ये. आणि आपण आलो आहे बोरच्या पॉईंटसाठी. बोरचा पॉईंट झालेला आहे फायनल. आता कधी घेणार आहे तुम्ही?
आज गाडी आली तर आजच घेऊ.
पॉईंट छान शोधण्यात आलेला आहे, म्हणजे मला असं वाटलं माझ्या अनुभवानुसार. 3 लाईन आहेत, 3 लाईनमध्ये तिन्ही तुटायला पाहिजे. एक 60-70च्या आसपास, एक 130 140 आणि एक 240 ते 260मध्ये. पॉईंट 300 फूट करायचा आहे. हो चालतंय ना, दिसतं का नाही काय माहीत.
दिसतो.
तर अशा प्रकारे झाला आहे पॉईंट फायनल. ह्या भागात कट ऑफ आहे, ह्या भागात कट ऑफ आहे. बऱ्यापैकी सगळं क्षेत्र 12 एकर चेक गेल्यानंतर एक पॉईंट सापडतोय पाऊस काळातही. तर पाण्याच्या भूगर्भ मला वाटतं बऱ्यापैकी डाऊन आहे. छोट्या छोट्या लाईन आहेत ज्या मला असं वाटतंय अर्ध्या इंचाच्या असाव्यात. भरपूर लाईन सापडल्या अर्ध्या इंचाच्या, त्याचा जॉईंट काय पूर्ण ताकदीचा सापडला नाही, त्याच्यामुळे आपला पॉईंट इथं फायनल करायला लागला. आणि मला वाटतं पाऊस काळा संपेपर्यंत, दिवाळीनंतर आपले प्रोजेक्ट चालू होणार आहे. तर मी सगळ्यांना सांगतोय फोन करून, ते डेली 50-60 फोन असत आहेत, सर कधी येत आहे, आत्ता जेवून जा, म्हणजे पावसात त्रास होतो मलाही तुम्हालाही. आणि दिवाळीनंतर प्रोजेक्ट 100% सुरू होईल. त्याच्या अगोदर मला वाटतं 2 महिने तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही स्वतः प्रॅक्टिस करा, पहिली प्रॅक्टिस करा, नाही जमलं तर मला फोन करा. मला असं वाटतं प्रत्येक शेतकऱ्याने ते शिकलं पाहिजे, स्वतःचं पाणी स्वतः कसं शोधायचं आहे की नाही. तर चला मित्रांनो, जादा काही बडबड करणार नाही. हा पॉईंट झालेला आहे फायनल. हे दगडाजवळ दिसतोय का मित्रांनो? चला ओके. आणि हा सगळा आहे मागं डोंगर भाग.
पोल्ट्रीसाठी कमी पडत होतं पाणी.
आणि यांच्या पोल्ट्रीसाठी आता यांच्या 2 पोल्ट्री आहेत, त्याच्यासाठी पाण्याची कमतरता आहे उन्हाळ्यामध्ये. कितीचे हे येतं शेड?
200 200 फुटाचे.
200 200 किती हे बसते पिलं?
9,000.
9,000 पिलांसाठी पाण्याची आवश्यकता आहे त्यांना. आणि क्षेत्र भिजलं पाहिजे त्यांचं, आहे की नाही? चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू उद्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.